म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पश्चिम महाराष्ट्रात खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असलेल्या येथील श्री नागोबा देवस्थानच्या यात्रेस शुक्रवारपासून प्रारंभ होणार आहे. प्रामुख्याने धनगर समाजाचे आराध्य दैवत, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या नागोबा देवस्थानच्या यात्रेत नामवंत पैलवानांच्या कुस्त्या, गजी नृत्य स्पर्धा, पारंपरिक धनगरी ओव्यांचे गायन या स्पर्धा यासह मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नागोबा देवस्थान ट्रस्ट यांच्या मार्फत देण्यात आली आहे. यात्रा श्री नागोबा देवस्थान ट्रस्ट, मान कृषी उत्पन्न बाजार समिती, म्हसवड पालिका आणि सातारा जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने भरणार आहे. शुक्रवारी पाच नोव्हेंबर रोजी श्रींच्या सासनाची पूजा आणि आरती करून यात्रेस सुरुवात होईल. त्यानंतर दोन दिवस शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरणार आहे. सोमवारी आठ नोव्हेंबर रोजी नागोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने कुस्ती आखाड्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये पंचावन्न हजार रुपयांची प्रथम क्रमांकाची देवस्थान ट्रस्टच्या वतीने लावण्यात येणार आहे, तर द्वितीय क्रमांकाची एकावन्न हजार, तसेच तृतीय, चतुर्थ आणि पाचव्या एकतीस हजार, सहाव्या एकवीस हजार, सातव्या आणि आठव्या पंधरा हजार, तर नवव्या अकरा हजार रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. रविवार सात ते बुधवार दहा तारखेपर्यंत जातीवंत जनावरांचा बाजार भरणार आहे. मंगळवारी नऊ नोव्हेंबर रोजी आणि बुधवारी दहा नोव्हेंबर रोजी या कालावधीत गजी नृत्याचे कार्यक्रम सातारा, सोलापूर, सांगली जिल्ह्यातील सुमारे पन्नास गजी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. तसेच रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दहा नोव्हेंबर रोजी कैलासवासीय बाजी नामदेव विरकर यांच्या स्मृतीनिमित्त गिरजाप्पा बाजी विरकर, नागेश गोल्ड रिफायनरी राजस्थान यांच्या मार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. देवाची पाकाळणी गुरुवारी अकरा नोव्हेंबर रोजी होणार असल्याची माहिती नागोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ईश्वरा खोत यांनी दिली. यावेळी किसन जठरे, मधुकर सरकारने, धर्मू खोत, तुळशीराम गोरड, तुकाराम वीरकर, जिजाबा खोत, पांडुरंग वीरकर, रोडके, शंकर वीरकर, रामा राखुंडे, बंडू वीरकर, किसन ढम, वस्ताद वीरकर, धनाजी वीरकर, सूर्यकांत खोत, वामन वीरकर, वस्ताद वीरकर, पोपट जिमल, शहाजी खांडेकर, तानाजी वीरकर, तुळशीराम गोरड आदींसह ट्रस्टचे पदाधिकारी आणि यात्रा समितीचे सदस्य उपस्थित होते. यात्रेत येणाऱ्या व्यावसायिकांना जागेचे वाटप गुरुवार चार नोव्हेंबर आणि शुक्रवारी पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येणार असल्याचे ट्रस्ट आणि प्रशासनाच्या वतीने सांगितले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.